तुम्ही म्हणत असाल, हे ना एवढ्या दिवसाची गायब कुठे? तर गायब काय नाही, सध्या आपले कामं चालू आहे, त्यामुळे व्लॉग बनवण्यासाठी टाईम नाही भेटत आहे. तर मस्तपैकी आलो, आल्यानंतर सकाळ सकाळी आपल्याला काम लागलेले जार भरायचे. तर सर्वात पहिल्यांदा जार भरून घेतले, कारण की सध्या ना पंढरपूरचे वारीचे मग काय दिंडी चालू आहे, तर त्यामुळं जार ते भरणं रोजचंच चालू आहे. तर मग काय आलो वर, आंघोळ ते गेली, सर्व आवरलं आणि खाली ना दिंडी येणार होती, तर म्हटलं चला दिंडीकडे जाऊ आणि मस्तपैकी दर्शन घेऊ. तर बघतो तर काय एवढे सारे लोक बरं का हे पंढरपूरला जाणार आहे. आणि हे पण एकदम म्हातारे बाबा आणि आपल्यासारखे बघ, आपल्याला एवढं एवढं चालवत नाही. असो, तर आलो खाली, दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आपलं ऑनलाईनचे कामं तर चालूच होते. तर म्हटलं चला पहिल्यांदा ना मशीन चालू होतं मध्ये, ते पाहून येऊ, कारण की ना पाण्याचं मशीन चालू असलं ना तर बघावं लागतं, कुठं काही लिकेज नाही ना काही नाही. तर सर्व मस्तपैकी बघून घेतलं, थोडेफार गिराईक केले आणि दिवसभर ऑनलाईनचं काम संपून संध्याकाळी ना मस्तपैकी आलो मामाच्या इथं. तर मामाच्या इथं आहे ना आलेली होती दिंडी. तर दिंडीचं मस्तपैकी सर्व वारकऱ्यांना जेवण जेवू घातलं आणि आपण पण जेवायला बसलो. आणि आजची खास बात म्हणजे ना आज वर्ल्ड कप पण होता. तर मग काय पटकन पटकन आवरलं. आवरल्यानंतर म्हटलं चला घरी लवकर, कारण की मॅच पण बघायची होती. तर आलो घरी. घरी आल्यानंतर मॅच चालूच होती आणि शेवटपर्यंत वाटत होतं का जिंकणार नाही, पण शेवट जिंकली आपण मॅच आणि वर्ल्ड कप आपल्या भारतामध्ये आला. तर मस्तपैकी एवढं बघून आजचा दिवस संपला. तर चला भेटूया उद्या, बाय बाय.